Jalna जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यामुळे जालन्यात घाणेवाडी तलावात पंधरा फूट जलसाठा उपलब्ध झालाय. दरम्यान जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते घाणेवाडी तलावात जलपूजन करण्यात आले. दीड वर्ष पुरेल एवढा पाणीसाठा घाणेवाडी तलावात उपलब्ध असल्याचे आमदार गोरंट्याल यांनी म्हटले. एका आठवड्यात घाणेवाडी तलाव एकोणवीस फूट भरेल असा अंदाज आमदार गोरंट्याल यांनी व्यक्त केलाय. दिवाळीनंतर घाणेवाडी येथून पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईनचे काम सुरू होणार अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे.
हे बघा, मागच्या वर्षी घाणेवाडी तलाव एकदम ड्राय होता, एक थेंब पाणी इथं नव्हतं, पण इथं सुदैवाने आज पंधरा फीट पाणी आलेलं आहे आणि अंदाजित आमचा असं आहे की आठ दिवसात उन्नीस फीटपर्यंत हे जाईल आणि एकदा उन्नीस फीट झाला तर आपल्याला दीड वर्ष जालना शहराला हा पाणी पाजू शकता या कॅपॅसिटी याची. प्रश्न येतो की पाणी शंभर टक्के इथून गेल्यानंतर जर आपण आता दहा एम एल डी आम्ही सोडला तर आपला फिल्टर बेडमध्ये तीन किंवा चार एम एल डी येतात, सहा ते सात एम एल डीचा लिकेज असेल. त्यासाठी आम्ही मागे विधानसभेत आम्ही मागणी केली की Ghanewadi to Jalna filter bed नवीन पाईपलाईनचे पैसे द्या आणि जे जायकवाडीचा दुसरा पाईपलाईन आहे त्याचं फिल्टर बेड म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट, त्यासाठी आम्हाला एक तीस एम एल डीचा पैतीस एम एल डीचा आम्हाला वॉटर ट्रीटमेंट पाहिजे. एकूणच याचा किंमत सत्तर कोटीपेक्षा जास्त होते, शासनाने मंजूर केलेले, त्याचा टेंडर पण झालेला आहे. आज आपल्या शहागड आपला अंबड येथे जिथं आपला फिल्टर प्लांट आहे जायकवाडीचा, तिथं डब्ल्यू टी पीचं काम चालू आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांटचं काम चालू आहे. त्या झाल्यानंतर आता मी एक टेम्पररी रिपेअर करून घेतो आणि जशी आपला दिवाळी झाल्यानंतर या इथून तर आपला फिल्टर बेडपर्यंत नवीन पाईपलाईनचं काम सुरू होणार आहे. आणि या पला पाईपलाईनवर आता सांगायचं नाही, पण मोंढ्याचे मोठे मोठे गोडाऊन आलेले, काही लोकांनी याच्यावर घर बांधलेले आहे, अशा फार काही केसेस आहे. ठीक आहे, पुढं बघू, त्या लोकांना समजून काढू आणि एक चांगला जालना शहरांना दिलासा देणारा पाणी आहे. आता मी इथं आल्यानंतर कोणी पुढारी उठेल आणि म्हणे की मी मुख्यमंत्रीला बोललो आणि त्यामुळे पाणी आला, असं पण कदाचित होऊ शकतं. आताही बोलायला काही कमी करू शकत नाही लोक, पण हे नक्की निसर्गाची देण आहे आणि याचा पाणीचा उपयोग आता एक आठ आठ दिवस दहा दिवसानंतर आम्ही सुरू करणार.
N T V news Marathi, Jalna.